जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडेगाव इयत्ता 5वीचे विद्यार्थी सादर करत आहेत मतदान जागृती पथनाट्य. मतदान जागृती पथनाट्य. Welcome welcome.
अहो, ऐकलात का? काय म्हणतेस पार्वता? आपली सगुणा आता 18 वर्षाची झाली. बापरे, मी विसरलो. आता आपण तिचं लग्न करायला पाहिजे. हो, आता आपण तिचं लग्न करायला पाहिजे. अहो थांबा थांबा थांबा, काय चाललंय? 18 वर्षाची झाली म्हणजे काय लगेच लग्न केलं पाहिजे का? अहो 18 वर्ष हे वय लग्न करायचं नसून एक जबाबदार नागरिक बनण्याचं असतं. जबाबदार नागरिक म्हणजे मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन आपल्या पसंतीच्या योग्य उमेदवाराला मतदान करून मतदानाचा हक्क बजावतो, म्हणजे जबाबदार नागरिक होय. कळलं का? कळलं का? कळलं का सगुणा?
झालं.
चला भाऊ मतदान करायला, हो चला ताई मतदान करायला. निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षाची आहे वारी, निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षाची आहे वारी. चला भाऊ मतदान करायला, हो चला ताई मतदान करायला. होय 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 होय. राम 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 राम.
18 वर्ष वय पूर्ण झाल्यावर प्रत्येक मुला मुलींनी आपल्या जवळच्या ग्रामपंचायतीत जाऊन आपले नाव नोंदणी करून घ्या किंवा BLOशी संपर्क करून घ्या. आपले नाव मतदान यादीत आहे की नाही याची खात्री करून घ्या, हे महत्त्वाचे आहे. अरे बापरे, चुकलो चुकलो चुकलो. मी लगेच जातो आणि ग्रामपंचायत मध्ये माझं नाव नोंदवून येतो. होय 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 होय. चला भाऊ मतदान करायला हो, चला ताई मतदान करायला. निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षाची आहे वारी. निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षाची आहे वारी. चला भाऊ मतदान करायला हो, चला ताई मतदान करायला. होय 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 होय. काय हो भाऊजी, कुठं सकाळी सकाळी?
मी मतदानाला गेलो होतो. तुम्ही नाही गेले का वहिनी मतदानाला?
मी कुठं जाऊ मतदानाला? घरात एवढी कामं पडली आहे. हा माझा सासरा पांगळा, हा माझा नवरा आजारी आणि अंध सासू आणि माझे दोन लहान लहान लेकरं, सगळ्यांना घेऊन मी कुठे मतदानाला जाऊ? अगं मनीषा ताई, आता काळजी करण्याची काहीच गरज नाही. आपल्या या निवडणूक आयोगाने सुविधा केली आहे. वृद्ध माणसांसाठी म्हणजे म्हाताऱ्या माणसांसाठी वाहनांची सुविधा केली आहे. तुझ्या लहान बाळांसाठी पाळणा घराची व्यवस्था केली आहे. अंगावर दूध पाजणाऱ्या आयांसाठी हिरकणी कक्षाची सोय केली आहे. मनोरंजन कक्षाचीही सोय केली आहे. आपल्या निवडणूक आयोगाने कोणाला कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घेतली आहे. बरं का मनीषा ताई? आणि तुम्ही सगळे समजलात ना? असं म्हणताय हो मॅडम. या निवडणुकीच्या वेळी मी मतदानाला नक्की जाईल. जाताना माझ्या आजारी नवऱ्याला आणि अंध सासूला, अपंग सासऱ्याला आणि माझ्या दोन लहान लेकरांना घेऊन मी मतदानाला नक्की जाईल. 20 नोव्हेंबर तारीख लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
20 नोव्हेंबर. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. 20 नोव्हेंबर. लक्षात ठेवा. 20 नोव्हेंबर. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
मतदान म्हणून नाव नोंदवा.
मातृभूमीची शान वाढवा.
मतदान म्हणून नाव नोंदवा.
मातृभूमीची शान वाढवा.
आपले मत, आपले मत.
अमूल्य मत. अमूल्य मत.
चला भाऊ मतदान करायला हो, चला ताई मतदान करायला. 5 वर्षाची आहे वारी, निवडणूक आली तुमच्या दारी. 5 वर्षाची आहे वारी. चला भाऊ मतदान करायला हो, चला ताई मतदान करायला. चला काका मतदान करायला हो, चला काकू मतदान करा. चला मामा मतदान करायला हो, चला मतदान करा. चला आजी मतदान करायला हो, चला आजोबा मतदान करायला. होय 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 होय.